कोल्हापूर जिल्ह्याच्या करवीर तालुक्यात भोगावती नदीच्या पावन तीरावर वसलेलं nandwal गाव हे केवळ एक गाव नाही, तर Maharashtra च्या varkari परंपरेचा आद्य आधार आहे. आद्य पंढरपूर म्हणून ओळख मिळालेलं हे गाव vitthal भक्तांसाठी श्रद्धेचं केंद्र बनलं आहे. पुराण कथानुसार पंढरपूरचे विठोबा रखुमाई मंदिर प्रसिद्ध होण्याच्या आधी nandwal हे गाव या भागात vitthal उपासनेचा केंद्रबिंदू होतं. म्हणूनच आजही nandwal गावाला आद्य पंढरपूर ही प्रतिष्ठा लाभली आहे. भक्ती, परंपरा आणि सामाजिक ऐक्याचं प्रतीक मानलं जातं. चला तर आपल्या Prasarmadhyamaच्या आनंदवारी या स्पेशल रिपोर्टमधून जाणून घेऊ की nandwal या गावाला आद्य पंढरपूर का म्हणतात ते.
सात्विक आहार, त्यावर तुपाची धार. शुद्ध आणि कणीदार वारणा तूप.
अनेकांना प्रश्न पडला असेल की आपण या नंदवाळचा उल्लेख आद्य पंढरपूर असा का करतो, तर त्याला कारण करवीर महात्म्यातली एक कथा आणि त्याचबरोबर हरिवंशातली कथा. करवीर महात्म्यातल्या कथेप्रमाणे भगवान श्रीकृष्ण दोन वेळा या करवीर क्षेत्री आले. एकदा कालयवनाच्या वधासाठी आणि दुसऱ्या वेळेला आपल्या स्त्रियांच्या मानसिक पापांच्या निष्कृतीसाठी. तर हरिवंशातल्या कथेप्रमाणे भगवान श्रीकृष्ण यांनी कंसाचा वध केल्यानंतर जरासंधानं 17 वेळेला मथुरेवर स्वारी केली. 18व्या वेळेला त्यांना कालयवन नावाच्या दैत्याला पाचारण केलं. कालयवनाचा अंत आपल्या हातून होणार नाही हे भगवान श्रीकृष्णांना माहिती होतं आणि त्यामुळं मथुरेच्या सर्व यादवांनी सांगितलं की जरासंधाचं जे वैर आहे ते तुमच्या दोघांबरोबर, अर्थात कृष्ण बलरामाबरोबर आहे, त्याला यादवांशी वैर नाही. आता जे करायचा तो निर्णय तुम्ही करा. भगवंतांनी त्याला युद्धाचं आव्हान दिलं आणि ऐन युद्धाच्या वेळेला समोरासमोर रथ उभारल्यानंतर भगवान श्रीकृष्ण रथातून खाली उतरले आणि सह्याद्री पर्वताच्या दिशेने धावत सुटले. भगवान श्रीकृष्णांना याच प्रसंगी रणछोड असं नाव मिळालं. रण सोडून पळालेला हा देव सह्याद्री पर्वतावरती विशाळगडावर असलेल्या माचाळ नावाच्या गावाजवळच्या गुहेत आला. या गुहेमध्ये मुचकुंद नावाचा राजा देवासुरी संग्रामामध्ये देवांना मदत करून झालेल्या श्रमानंतर प्रदीर्घ अशी निद्रा घेत होता. या मुचकुंदाला देवाने एक वर दिला होता, जो त्याला जागा करेल तो जळून भस्म होईल. भगवंताला हा वर माहिती होता, म्हणून स्वतःचा शेला मुचकुंदावर टाकून ते लपून राहिले.
या जरासंधाला मदत करायला आलेल्या कालयवनानं भगवंत समजून मुचकुंदाची झोप मोडली आणि तो भस्म झाला. या सगळ्या प्रसंगात माता देवकीला मात्र वाईट वाटलं. जन्मल्यापासून माझं मूल धावतच आहे आणि असं म्हणून त्याच्या पाठोपाठ तीही निघाली. भगवान श्रीकृष्ण आणि माता देवकी यांची भेट झालेले ठिकाण म्हणून गोमंतकातलं अर्थात गोव्यातलं माशेल गावी असलेलं देवकी कृष्णाचं मंदिर दाखवलं जातं. इतक्या दिवसांनी आपल्या बाळाला बघून देवकीचा पान्हा दाटून आला आणि तिच्या कडेवरती बालरूप घेऊन श्रीकृष्ण विराजमान झाले, असं ते देवकी कृष्णाचं स्थान. करवीर क्षेत्री आल्यानंतर माता देवकीनं भगवंतांना विचारलं की आई वडील म्हणून तुझ्या बाळलीला बघण्याचं भाग्य आम्हाला लाभलं नाही, या बाबतीत आम्ही खरंच कपाळ करंटे आहोत. भगवंत म्हणाले, माते ही खंत का करतेस, हे करवीर म्हणजे कल्पांतरीचं गोकुळ आहे, असं म्हणून भगवान श्रीकृष्णांनी आपल्या जन्मानंतरच्या म्हणजे जो प्रसंग माता देवकीला माहिती होता त्यानंतरच्या सगळ्या कथाप्रसंगाची उजळणी या करवीर क्षेत्री करून दाखवली. गोकुळ शिरगाव इथं अगदी पूतना वधापासून ते कालिया मर्दनापर्यंतच्या सगळ्या लीला, गोपी वस्त्रहरणाची लीला वगैरे सगळ्या लीला केल्या. गोवर्धन पर्वताचा उद्धार म्हणून गिरगावचा पर्वत उचलून दाखवला. गोपिकांनी ज्या कात्यायनीची पूजा केली ती कात्यायनी म्हणून करवीर क्षेत्रातल्या कात्यायनीचं दर्शन घडवलं. आणि सगळं सांगताना शेवटी म्हणाले, माते या अवताराच्या सांगतेपूर्वी मी पंढरपुरामध्ये विराजमान होईल. राही रुक्मिणीसह विटेवरती विराजमान झालेलं माझं रूप भीमा तीरावरती असेल. या करवीर क्षेत्रामध्ये या भीमाशंकरापासून प्रगट झालेला हा जलप्रवाह साक्षात भीमा स्वरूप आहे आणि इथं प्रति pandharpur किंवा आद्य pandharpur म्हणून इथं मी विराजमान होईल. हे सांगून देवानं nandwal गावी आपली राही आणि rukmini यांच्यासहची मूर्ती देवकी मातेला दाखवली. आणि त्याच वेळेला वसुदेव देवकीला सांगितलं की या करवीर क्षेत्राच्या पुण्याईचा तुम्हीही लाभ घ्या, या ठिकाणी तुम्ही तप करा. श्रीकृष्ण पिता वसुदेव आणि माता देवकी यांनी ज्या ठिकाणी तप केलं ती जागा म्हणजे वाशी ग्राम अर्थात वाशी. आणि या वसुदेव ग्रामामध्ये आजही वसुदेवेश्वराचं आणि माता देवकीचं मंदिर आहे. ही सगळी कथा भगवंतांनी देवकीला सांगताना सांगितलं, हे करवीर म्हणजे कल्पांतरीचं गोकुळ. 28व्या युगामध्ये भगवान पंढरीमध्ये स्थापित झाले, त्यापूर्वी 4 युग या करवीरात स्थापित आहे, म्हणून हे आद्य pandharpur अर्थात nandwal म्हणजेच नंदगाव.
सणासुदीचा आनंद राहो अखंड. पिढ्यानपिढ्या आनंदी क्षणांचा गोडवा वाढवतं वारणा श्रीखंड. श्रीखंड म्हणजे वारणा श्रीखंड.
ज्या मूर्तीच्या दर्शनासाठी आतुर होऊन भक्तगण कित्येक किलोमीटर चालत येतात, ती ही पंढरीनाथाची सुंदर अशी मूर्ती. या मूर्तीचं वैशिष्ट्य असं की समचरण म्हणजे दोन्ही पाय जुळवलेल्या अशा अवस्थेमध्ये दोन्ही बाजूला राही अर्थात राधिका आणि rukmini या दोन्ही शक्ती, कमरेवरती ठेवलेले दोन्ही हात, कानामध्ये मकर कुंडल आणि माथ्यावरती लिंग, अशा प्रकारची विठुरायाची सुंदर अशी मूर्ती.
ही सुंदर अशी मूर्ती संत मंडळींच्या नेत्रासमोर उभी राहिली आणि त्यांनी अनेक वर्णन केली. पण कलियुगामधलंच देवाचं हे सगळ्यात सुंदर रूप, जे ना भक्तीला भुललं ना प्रेमाला भुललं, भुललं तर ते भक्त भक्ताच्या कर्तव्यपरायणतेला. म्हणून rukmini साक्षात आत्मज्ञान स्वरूप, राही साक्षात प्रेमस्वरूपही जवळ असताना ज्या पुंडलिकासाठी देव गेली 32 युग विटेवरती उभा आहे. 32 युग म्हणण्याचं कारण आज आपण नंदवाळच्या मंदिरात आहोत. तर असा हा विटेवरती उभा देव पंढरीनाथ, त्याच्या दर्शनानं तृप्त होऊयात. त्याच्या दोनही शक्ती अर्थात rukmini आणि राही अर्थात राधिका, रुक्माईचा वल्लभ राहीचा वल्लभ असा हा पंढरीनाथ, त्याचं दर्शन घेऊन आपण सगळेजण तृप्त होऊयात.